श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चोवीसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निरंजना, अलक्ष गोचर व्यक्त निर्गुणा, पूर्ण ब्रह्मा माया हरणा, चक्रचालका आदि पुरुषा, हे गुणातीता सर्वत्र भरिता, सगुण रूपा लक्ष्मीकांता, मागिले अध्यायी रसाळ कथा, मच्छिंद्रोत्सव दाविला, एका सुवर्ण विटेसाठी कनकगिरी करी गोरक्ष जेठी, आता मम वाग्वटी भरतरी आख्यान वदविका, तरी श्रोते एका कथन, पूर्वी मित्ररश्मी करिता गमन, वातचक्री प्रेरुणी संदन, अस्ताचळा जातसे, तो उर्वशी विमानासनी, येत होती भूलोक अवनी, तवती दारा मुख्यमंडनी, मदन बाळी देखिली, देखतांची पंचबाणी, शरीर वेधले मित्रावरुणी, वेदतांची इंद्रियस्थानी, येऊनी रेत झगटले, झगटतांची इंद्रिय रेत, स्थान सोडूनी झाले विभक्त, विभक्त होता पतन त्वरित, आकाशाहुनी पै झाले, परी आकाशाहुनी होतांची पतन, वाताने ते विभक्तपण, द्विभाग झाले मही कारण, येऊनिया आदळले. एक भाग लोमश आश्रमा, येऊनी पावला थेट उत्तमा, घटी पडताची तणू उत्तमा, अगस्तीची ओतली. या परी दुसरा भाग तो कौलिक ऋषीच्या आश्रमाचांग, एतांची कैसा झाला वेग, तोची श्रवण करा आता. कौलिक घेऊनी पात्र भरतरी, भिक्षोद्देश धरुणी अंतरी, निगता झाला सदना बाहेरी, वस्ती पर्यटन करावया. परी कौलिक एताची बाहेर, भरतरी ठेवूनी महीवर, बंद करीतसे सदन द्वार, कडी टाळे देऊनिया. परी भरतरी ठेविली अंगणात, तो आकाशातुनी रेत त्यात, येऊनिया अकस्मात भाग एक आदळला. तो इकडे कौलिक ऋषी, टाळे देऊनी गृहद्वारासी, येऊनी पाहे भरतरीसी, तो रेत व्यक्त देखिले. रेत व्यक्त देखतांची पात्र, अंतकरणी विचारी तो पवित्र, चित्ती म्हणे वरुणी मित्र, रेत सांडिले भरतरी. तरी यात द्रुमिल नारायण, अवतार घेईल कलित पूर्ण, तीन शत एक सहस्र दिन, वर्षे लोटली कलीची. इतकी वर्षे कलीची गेलिया, द्रुमिल नारायण अवतरेल भरतरिया. तरी आता भरतरी रक्षुनिया, ठेवू आश्रमी तैसीच. मग ती भरतरी रेत व्यक्ती, रक्षिता झाला आश्रमाप्रती, त्यास दिवस लोटता बहुती, पुढे कली लागला. मग तो कौलिक ऋषी, गुप्त विचारिता प्रकट देशी, भरतरी नेऊनी मंदराचळाशी, गुहाद्वारी ठेविली. गुहाद्वारी ठेवुनी पात्र, तो अदृश्य विचरे पवित्र. तो कली लोटता वर्षे तीन सहस्र एकशते तीन वर्षे, तो द्वारकाधीश अंशे करुण, भरतरीत संचरला द्रुमिल नारायण. जीवित्व व्यक्त रेता कारण, होतांची वाडी लागला. वाडी लागता दिवसेंदिवस, पुतळा रेखित चालला विशेष.
पूर्ण भरता नवमास सिद्ध झाला तो पुतळा. परी मधु मक्षिकेने पात्रांत मधुचे जाळे केले होते, तयाचे संग्रहे व्यक्त. बाळ वाढी लागला, वाढी लागता मधु बाळ, नवमास लोटता गेला काळ. परी तो देहे होता स्थूळ, भरतरी पात्र भंगले. बहुत दिवसांचे पात्र साधन झाले होते कुजटपण. त्यात पर्जन्य काळी कड्यावरून पर्वत कोसळता लोटले. कोसळता परी एक पाषाण, गडबडीत पातलास ते स्थान. परी पावतांची पात्राशी झगडोन भरतरी भंग पावली. भरतरी भंगताची बाळ त्यांत तेजस्वी मिरवले शकलांत. मक्षिकेचे मोहळ व्यक्त तेही एकांग जाहले. मग त्यात निर्मळपणी बाळ विरक्त मिरवो लागले स्वतेजांत. जैसे अभ्र वेगळे होता दीप्त निर्मळपणी मिरवतसे. की स्थिरावल्या जैसे जीवन तळा बैसले गडुळपण. ते बाळ भरतरी शुक्तिकारत्न विमुक्त झाले वेष्टना. परी कडा कोसळला कडकडीत शब्द जाहले अतिनेट. तेने करुणी मक्षिका अचाट भय पावोनी पळाल्या. एरीकडे एकटे बाळ शब्द रुदनी करी कोल्हाळ. तेथे चरी कुरंग मेळ तया ठाई पातला. तयांत गरोदर कुरंगिनी चरत आली तये स्थानी. तो बाळ रुदन करिता नेनी निवांत तृणी पडलेसे. तरी अफाट तृण दिसे मही त्यातही बाळ सबळ प्रवाही. चरण येता हरणी तया ठाई प्रसूत झाली बाळपे. प्रसूत होता बाळे धुन्नी झाली असता कुरंगिनी. पुन्हा मागे पाहे परतोनी तो तीन बाळे देखिली. माझीच बाळे त्रिवर्ग असती ऐसा भास ओढविला चित्ती. मग जीवा लावणी तयांप्रती चाटुनी घेतले असे. परी तो खडतरपणी दोन्ही पाडसे तीते. संध्या अवसरी झगडली स्तनाते. परी हे बाळ नेने पानाते स्तन कवळावे कैसे ते. मग ते कुरंगिनी लोटुनी पाडस चहूकडे ठेवणी चौपदास. मग वत्सलोनी लावी कासेस मुख त्याचे थानासी. ऐसे लोटता काही एक दिवस तो ते रांगू लागले महिस. मग ते मृगी लावणी थानास संगोपन करीतसे. ऐसे करवोनी स्तनपाणी नित्यपाजी कुरंगिनी. आपुले मुखीची जिव्हा लावणी करी क्षालन शरीराशी. पाडसे ठेवणी तया स्थानी चरू जातसे विपिनी हरिणी. घडोघडी येतसे परतोनी जाई पाजुनी बाळाते. ऐसे करिता संगोपन वर्षे लोटली तया ते दोन. मग हरिणा मध्येची जाऊन पत्रे भक्षी वृक्षांची. परी त्या वनचरांचे मेळी विचारिता सावज भाषा सकळी. स्पष्ट होऊनी त्या मंडळी त्या समान बोलतसे. हस्ती वर्ग गाई म्हैशी व्याघ्र जंबुक लांडगे हरिण भयंकर. शार्दूळ रोही गेंडा सांबर भाषा समजे सकळांची. सर्प किडे मुंगी पाळी पक्षी यांची बोली सकळी. तैसेची कोकुनी उत्तर पावली देत असे सकळांसी. ऐसिया परी वनचर रंगणी प्रत्यक्ष अवतार विचरे कारणी. जिकडे जिकडे जाय हरिणी तिकडे तिकडे जातसे. ऐसे पाच वर्षे पर्यंत हरिणी मागे तो हिंडत. तो एके दिवसी चरत हरिणी आली त्या मार्गे, काननी चरता मार्गे नेटे, तो बाळही आला ते वाटे, तो मार्गी सहस्र पुरुष भाट, मग त्या वाटे ती येती. त्या भाटा जयसिंग नाम, कांता रेणुका सुमध्यम, परी उभयंताचा एक नेम, एक चित्ती वर्तती प्रवर्तती परी कैसे अलौटी, शत्रू मित्र ऐक्यदृष्टी, की धन दघातका मोहपोटी, समानची वर्ततसे. तो याये पुरुष कांता, प्रपंच राहाटी वर्तत असता, तो सहज त्या मार्गे येता, तया ठाई पातले पातले परी मार्गावरती, बाळ देखिले दिव्य शक्ती, बालार्क किरणी तेजाकृती, लखलकीत देखिले. की सहजा सहज करावया गमन, मही उतरला रोहिणी रमण, की पावक तेज कांती वसन, गुंडाळले वाटतसे. ऐशा परी तेजपुंज जयसिंग भाट देखता सहज, मनात म्हणे अर्क तेज, बाळ असे कोणाचे, ऐसे स्त्रियेसी म्हणत असे, ऐसिया अरण्यात असे, बाळ सांडुनी गेली सुरस, माता पिता कैसी ती, की सहज चाली चालता, यात चुकली याची माता, ऐसे अपार संशय घेता, तयापाशी पातले पातले परी बाळ पाहोन, भये व्याप्त झाले मन, मग मृग बोलिले आरंबळोन, पळू लागले मार्गाते. ते पाहुनी जयसिंग भाटे, धावुनी धरिली बाळकाची पाठ, पाठी लागुनी धरुणी मनगट, उभा केला बाळ तो, उभा करुणी त्या ते बोलत, म्हणे बाळा सांडी भयाते, तो ते भेटविन तव माते ते, माता कोणती सांग. परी ते कुरंग भाषे करुण, आरंबळतसे छंदे करुण, नेत्रा लोटले अपार जीवन, हाक मारी हरिणी ते. परी ते हरिणी बाळ पाहुन, कासावीस झाले परमप्राण, परी मनुष्य भये करुण, निकट येऊ शकेना. हरिणी आपुले ठाईंच्या ठाई, परम आरंबळे महित देही, एरीकडे मार्ग प्रवाही, भाट बोले बाळाते, म्हणे वत्सा व्यर्थ का रडसी, कोण माता पिता आहे तुझसी, सोडून गेली अरण्यासी, तरी भेटवू तुझ आता. परी कुरंग भाषे करुण, ब्याब्या करुणी करी रुदन, मग भाट म्हणे हे वाचाहीन, मुखसंभ वाटतसे. मग हस्त खुनेने पुसे त्याते, परी खूनही ते नेने परते, मग जयसिंग म्हणे आपुले मनाते, परम अज्ञानी बाळक हे, तरी आता असो कैसे, याते आपुल्या नावे वस्तीस, याची जननी भेटल्यास, हस्तगत याते करू, ऐसा विचार करुणी मनासी, उचलुनी घेतला स्वस्कंधासी, परी ते आरंबळोनी हरिणीसी, पाचारित अट्टहासे. परी ती कुरंग भाषा काही, जयसिंगाते माहित नाही, तैसे वाहुनी मार्ग प्रवाही, घेऊनी जात बाळका, परी त्या बाळकासे घेऊनी जाता, अति आरंबळे हरिणी चित्ता, सव्य अपसव्य वेढा भवंता, घेऊन हंबरडा मारितसे, बाळावरी ठेवूनी दृष्टी, धाव घेतसे पाठोपाठी, ठाई ठाई महितटी, उभे राहुनी आरंबळे. ऐसी हरिणी आरंबळत, दुरोणी त्यासी मार्ग गमत, परी तो जयसिंग पाहुनी मनात, विचार करी आपुल्या, म्हणे ही हरिणी कवणे अर्थी, हिंडत आहे कारणाप्रती, पाडस चुकार झाले निगोती, म्हणून हिंडे विपिनीही. ऐसे परी चित्ती भास, भासुनी गमन करीतसे मार्गास, गमन करिता स्वगृहास, वस्तीस जाऊनी पोहोचला.
मग ती वस्ती पाहुनी हरिणी विपिना गेली निराशपणी. परी ठाई ठाई उभी राहुनी हंबरडा मारी आक्रोशे. एरीकडे जयसिंग भाट येता ग्रामा झाला प्रविष्ट. बाळ ओपुनी कामते सुभट वस्ती फिरू पातला. सकळ वस्तीची फेरी फिरून पुन्हा शिबिरा येत परतोण. ऐसे करिता मास तीन लोटूनी गेले वस्तीसी. परी ते बाळ आरंभळता भयानी राहिली सकळ व्यथा. मग थोडी थोडी सवय लागता हरिणीस विसर पडला. तेची नीती बाळ विसर क्षणेक पडला कुरंगापर. मग भोजन पिनादिक सारा सार कळो सविस्तर लागले. बोली चाले शणे क्षणेक प्रविष्ट झाले ते बाळक. मग हाका मारे जननी जनक भक्षावया मागतसे. असो ऐसिया परी अलोट ग्रामोग्रामी हिंडे भाट. हिंडता हिंडता भागीरथी तट काशी क्षेत्री पातला. पातला परी विश्वेश्वरी दर्शना जात देव देवालयांतरी. स्नान करुणी भागीरथी तिरी बाळ घेऊनी गेला असे. विश्वेश्वराचे दर्शन करीत तो लिंगातुनी बोलिला उमाकांत. यावे भरतरी अवतारांत दृश्य झाला तुम्ही की. ऐसे ऐकुनी नमस्कारा करिता शब्दोदयी झाला बोलता. त्याचे ते शब्द सहजता जयसिंगे ऐकिले. मग तो मनात करी विचार बाळ हे करिता नमस्कार. शिवलिंग बोले अति मधुर भरतरी ऐसे म्हणूनी. तरी हा आहे कोण अवतार दक्ष स्वर्गवासी आहे प्रत्यक्ष. परी प्रारब्ध योगे आम्हा सुलक्ष प्राप्त झाला वाटतसे. जैसा दारिद्र्या मांदुस घट सहज चालता आदळे वाट. तेवी आम्हा बाळ चोखट प्राप्त झाले दैवयोगे. की चिंता तुरासी चिंतामणी अवचट लादला मार्गे करुणी. तेवी माते अवतार तरणी प्राप्त झाला दैवाने. की दुष्ट काळाची थोर रहाटी प्राण अन्नाविण होता कष्टी. तै सुरभी येऊनी कृपा होटी थान आपुले ओपितसे. तो याई माते झाले निर्दैवा देवी बाळ लादले. लादले परी पुण्य पावले अवतारी दिसतो हा. हे पुण्य तरी वर्णू केवडे जयासाठी हा स्थूळवट दगड. हर्षे पाहुणी संस्कार पाड यावे भरतरी म्हणतसे. तरी आता भरतरी नाम थोर पाचारू वाचे कारण. ऐसी चित्ती कल्पना योजन पुन्हा शिबिरा पातले. पातले परी कामते लागुण सर्व निवेदिले वर्तमान. म्हणे हा पुत्र तुझ कारण अवतार दक्ष सापडला. तरी हा अवतार दक्ष कैसा म्हणशील तरी वो वाग्रसा. तरी शिव प्रत्यक्ष बोलिला ऐसा यावे भरतरी म्हणोनी. अगे हा बाळ करिता नमन ध्वनी हे निघाले लिंगातून. ती म्या ऐकिली आपुल्या काने म्हणून म्हणतो अवतार हा. तरी आता येथून याते भरतरी ऐसे नाम निश्चित. पाचारुणी अंतर्भूत पालन करी बाळाचे. ऐसे सांगुनी तो युवती टाकुनी गेला फेरी प्रती. परिश्रोते चित्ती कल्पना घेती शिव का बोलिला भरतरी. यावे भरतरी ऐसे वचन किमर्थ वदला उमा रमण. तरी तो भरतरीत पावला जन्म म्हणून शिव बोलिला असे. भरतरी अवतार सगण यावे भरतरी ऐसे म्हणून तरी आता ऐसे ऐका वचन कथा पुढे परिसावी. ऐसे जयसिंग रेणुकेशी सांगुनी वर्तमान तियेसी भरतरी नाम आनंदेसी पाचारित उभयंता. त्या उभयंताचे जठरांतरी संतती नसे संसार विहारी म्हणून स्नेहाची मोहित लहरी बोलली असे तयाते. रेणुका नित्य बैसवोनी अंकी चुंबन घेतसे लालन अंकी नाना पदार्थ मागितले की आणुनी देती उभयंता. आसन वसन भोजन पान देती करीती बहु लालन बाळ खेळताना पाहुण हर्षयुक्त होती ते. बाळ भरतरी पंचवर्षी बोबडे बोले नाचे महिषी नाच नाचोनी धावोनी कंठासी मिठी घाली मातेच्या मिठी घालिता रेणुका सती उचलुनी घेत अंगावरती चुंबन घेता उभयती हास्यवदन करिता ती हसुनी एकमेका म्हणती ईश्वर पावला आपणांप्रती उदरी नसता स्वसंतती ईश्वरे दिदले कृपेने दिदले परी आक्षेप चित्तासी घेऊनी म्हणती या बाळासी माता पिता चुकल्यासी शोधित असतील महिते परी ते शोधिता कोठे अवचित जरी पडली गाठ मग ते आपणापासून येटे घेऊन जातील बाळा ते. ऐसी चिंता उभयती नित्य नित्य हृदयी वाहती पहा हे बाळ अलौकिक स्थिती स्वरूपामिती नसे याच्या ऐसे बाळ हे परमसगुण हे तो नेतील आम्हापासून ऐसे चिंतिती परिमन घोटाळत उभयंताचे. मग ते उभयंता विचार करीती की यास सोडून क्षेत्राप्रती मही हिंडता कोणे क्षिती गाठी पडेल तयांची. मग त्या क्षेत्री स्थळ पाहुण राहते झाले भिक्षुकपणे भिक्षा मागुणे क्षेत्रा कारण निर्वाहाते चालविती. यापरी ते भरतरी बाळ मेळ मुलांची स्थावर मंडळ तयान माझी खेळे खेळ राजचिन्हे सर्वस्वी आपण सर्वांचा होऊनी राव मुलांचीच मुले सर्व काठीचे करुणी अश्व शाळा लाविल्या तयाने. मंत्री परिचारक पायदळजन स्वार झुंजार कारकुण नाना वेश मुलांस दाखवून राजचिन्हे करीतसे. तरी खेळ नवे भविष्य होणार होय भाग्याचा संस्कार जैसे ज्याचे भाग्यपर चिन्हे उदय पावली. तरी असो राज्यचिन्ही खेळ खेळता बाळपणी तो एके दिवशी आरोहणोनी काष्टशालिके पळताती पळिते ते वाताकृती मुके हो हो करुणी म्हणती हो हो म्हणूनी थापटिती काष्टशालिके अश्वाते. ऐसे खेळता सोडूनी क्षेत्र धावती भरले कारणी सर्वत्र एकांत विपिनी खेळ खेळत सन्निध कोणी नसेची. परी ते कान्हन चव्हाट्यात भरतरी धावता शालिका अश्वाते तो पायासी ठेच लागुनी महिते उलथोनिया पडियेला पडिला मही कासावीस होऊनी सांडिले शुद्ध बुद्धीस नेत्रे विकासुनी महिते दाविता झाला तक्षणी. ते श्वेतवर्ण पाहुनी नयन अर्भके पळाली भये करुण म्हणती भरतरी पावला मरण भूत होईल आता हा. मग हा आपुल्या लागोनी पाठी भक्षिल सकळ मग शेवटी ऐसे भय मानुनी पोटी पळूनी गेली अर्भके. जाऊनी भागीरथी घाटावर करीत बैसली आहेत विचार म्हणती भरतरी या भूत थोर होऊनी हिंडे ग्रामात.
मग गडे हो आपण गल्लीसी, कैसे खेळावे बक्षील आपणासी, तरी आता आपुले ग्रामासी खेळ खेळू सदनांत. यापरी दुसरा अर्भक बोलत, की वरवे सांडिले कारणाते, मनुष्य कोणी नव्हते तेथे, भक्षिले असते आपणासी. ऐसे अर्भके घाटावर करीत बैसले आहेत विचार, तो एरीकडे मूर्छा अपार, भरतरी ते वेदली. मही पडलासे उलथोण, शरीर सुकले तेने करुण, ठाई ठाई भेदले पाषाण, रुधिर तेने वाहतसे. ऐसे होता अवस्थेसी मैत्रा वरुणे पाहिले त्यासी, मग पुत्र मोह हृदयासी परम कळवळा दाटला. मग महिस मित्रा वरुणी येता झाला स्नेहे करुणी, अति लगबगे बाळ उचलोनी हृदयालागी कवळिले. त्वरे आणुनी भागीरथी जीवन, तयासी करविले तोयपान, हृदयालागी आलिंगुण सावध केले बाळासी. आणि पाहुणी स्वये कृपादृष्टी, मग दुःख लेशाची झाली फिटी, पाषाण घाव घसवटी अदृश्यपणे मिरवले. मग तो बाळ सावधपणी अंकी घेऊनी मिरवोनी, परमस्नेही मुखावरुणी वरद हस्ते कुरुवाळी. या परी विप्राचा वेश धरोणी तेथोनी चालिला मित्रावरुणी, भरतरीचा धरुणी पाणी सदना लागी आणि तसे. तो मार्गे येता घाबरे पाहते झाले सर्व किशोर, पाहतांची म्हणती भरतरी थोर, भूत होऊन आला रे. ऐसे म्हणूनी आरडोनी पळताती अति भये करुणी, आपुलाले सदना जाऊनी भये दडती संधीत. एरीकडे मित्रावरुणी सदरी आला त्यासी घेऊनी, माता रेणुकेसी पाचारोणी म्हणे सांभाळी बाळा ते. मग ते चरणी ठेवणी माता म्हणे महाराजा हे ताता, आपण कोण्या ग्रामी असता परमस्नेहाळू आहा की. ते रेणुका प्रेमळ सती पाहता विप्र दिव्यमूर्ती, वस्त्रासन टाकुनी निघुती बैसविले त्यावरी. मग म्हणे बाळका करी कवळून, आणले तुम्ही मोहे करुण, तरी सकळ संशय सोडून नामाभिधान मज सांगा. एरी म्हणे वो सती एक, या बाळाचा मी असे जनक, म्हणून स्नेहाचे दोंदिक, तरी तुझपासी मी आलो. तरी बाळ तुझ कारणी काया वाचा केले अर्पण, तरी तुही आता संशय टाकून संगोपन करियाचे. ते ऐकुनी बोले ऐसे, तुम्ही बाळकाचे जनक कैसे. एरी म्हणे वो अनायासे कथा एक बाळाची, अगे मी विप्रवेशे तू ते दिसत आहे परी मी दैवत, मित्रावरुणी नाम माते मही लागी वदतात. मग मुळापासून तिथे कथन, भरतरी पात्र व्यक्त जनन, हरिणी स्तनीचे संगोपन, सकळ निर्णय वदलासे. तरी या बाळाचे संभवन अपूर्व आहे मही कारण, परी असो पूर्ण दैवाने लाभ झाला तुझ याचा. झाला परी आतरभूत जगी म्हणवी का आपुला सुत, काया वाचा बुद्धी सुत, रक्षण करी उचित हे. ऐसे सांगुनी मित्रावरुणी जाता झाला आपुले स्थानी, एरीकडे नितंबिनी परमचित्ती तोषली. मग भ्रतारासी सांगुनी वर्तमान, तोही हर्षे ऐकून, मग जननी जनकांचे भयपूर्ण बाळ प्रकरणी फिटले की. जैसे वस्त्र स्पर्शिल्या साबणी, सकळ मळाची होय हानी, तेवी मित्रावरुण वाचे करुणी सकळ संशय फिटलासे. किंवा गडूळ झाले असता उदक, स्थिरावल्या दावी पवित्र मुख, तेवी त्यांचा समूळ धाक फिटून गेला तत्काळ. की दारा सगुणपर ग्रही असता गरोदर, परी प्रसूतीचे भयथोर, प्रसूत झालिया फिटतसे. की अनभ्यस्त कासे लागता परमभय मानी पार होता. परी पार झालिया सकळ चिंता फिटोनी जाय सरितेची. की अचाट काननी तस्कर भयाते मार्ग मिळाला भयव्यक्त. परी वस्ती पावल्या स्वस्थ चित्त भयापासूनी होतसे. तो याई मित्रावरुणी वार्ता ऐकता उभय करणी भयमुक्त होती आनंदोनी. हेलावे चित्त पूर्णत्वे. जैसे दुःख जावणी होता सुख होसे शरीर दोंदिक तेवी त्यांचे चित्ती बलाहक आनंदाचा उदेला. मग ते अति प्रेमे करुण आशा पाशाचे गुंतले बंधन. मग परमस्नेहाचा खुंट उभवोण गरके घालिती त्यासवे. ऐसी परी दिवसेंदिवस परम उदेले लालन पालनास. तव काशी क्षेत्री पुण्यवस्तीस पंचवर्षे लोटली. तो षडदस वर्षी भरतरीनाथ पूर्ण झाला वये व्यक्त. जयसिंग आणि रेणुके प्रत लग्न विचार सुचला. मग उभयंता बसुनी एकांती म्हणती चला जाऊ स्वदेशाप्रती. लक्ष्मणी सबंधा जाती लग्न करू बाळाचे. ऐसा विचार उभयंता करुणी सोडी ते झाले क्षेत्रा लागोणी. माळवा देशी त्यांचा ग्राम उद्देशोनी मार्ग धरिती तयाचा. मार्गी चालता ग्रामोग्रामी भिक्षा करीती भिक्षुक धर्मी. मार्गी चालता भविष्यवर्मी विकट झगटले येऊनी. मार्गी चालता कारणांत तस्कर येऊनी अकस्मात जयसिंग शस्त्र घाते मुक्त केला प्राणाते. जवळी होते वित्त काही ते हिरोनी नेले तस्कर उपायी. जयसिंगाचे प्रेतमही निचेष्टित पडियले. मग ते पाहुनी रेणुका सती प्रेत कवळुनी देहा निगुती परमशोके देहाप्रती सांडती झाली ते दवा. मग ती उभयंता स्त्री पुरुष भरतरीने काष्टे मिळवणी विशेष अग्नी लावणी उभयंतास शोक डोही बुडाला. उभयंताचे करिता दहन परी शोक विशोके पोळे प्राण. म्हणे आहा तात मातेने कैसे सोडिले काननिया. आहा तुम्ही जननी जनक पाहते झाला परत्र लोक. या परी महिते माईक कोणी नसे मज लागी. आहा जननी रेणुका नामनी कैसे गेली मज सोडोनी. आता आई आई म्हणूनी वाणी बोलावू मी कवणाते. आहा जननी तू परम माईक जाणत होतीस तृषा भूक. आता निकटपणी लोक परम कैसे पाहतील. आहा जननी रात्रींतुण तीन वेळा उठोण करवित होतीस तोय पान. तरी मम निष्ठुर का केले. आहा हृदयी धरुणी करिसी चुंबन वाचे म्हणसी बाळ हे तांडे. ऐसे म्हणूनी उदकपान करवित अससी नित्यशा. ऐसी माई तू सघन असोनी केले निष्ठुरपण. मज ऐशावनी सोडून गेलीस कैसे जननीये. आहा ताता जयसिंग नामी कैसा गेलासी मज टाकुनी. आता पृथ्वीवर दैन्यवानी कोठे राहो निराश्रित. आहा ताता बाहेर जाता खाऊ मजला आणित होता. तो मुकुटी खोवनी सदनी येता वाचारुणी मजदेसी. ऐसा मोह असता पोटी सांडुनी गेलास विपिनी देठी. ऐसे म्हणूनी कर संपुटी वक्षस्थळ पिटी दसे. ऐसे रुदन करीत करीत पेटवुनी झाला शांत चित्त. परी तो तेथुनी ना उठे त्वरित प्राण सोडू पाहतसे. तो मार्गे करुण व्यावसायिक त्या वंजारे वृषभ कटक त्यांनी पाहुनी त्याचा शोक परमचित्ती कळवळले. मग तयापासी येऊन पुसोनी घेतले वर्तमान. वर्तमान कळल्या बोलती वचन बोधनीती तयाते. म्हणती अगा भाट सुता शोक करीसी अतिव्रथा होणार झाले विषय माथा. विधी अक्षरे निमित जरी तू आता करीसी शोक तरी काय मिळतील जननी जनक. ईश्वर करणी प्रारब्ध फुटके आपुलेची म्हणावे. तरी आता धैर्य करुण हित पहावे आपुले आपण. संसार करुणी आपुले मतीने तिन्ही लोकी मिरवावे. ऐसे म्हणूनी बोध अपार उठविला त्याचा धरुणी कर. मग संगे घेऊनी मुक्कामावर आणि रासे भरतरी. मुक्कामी राहुनी सकळ जन रात्री देऊनी अन्नपान. दुसरे दिवशी सवे घेऊन पुन्हा जात व्यवसायी. ऐसे परी सात पाच दिन शोक करिता गेले लोटून. मग दिवसेंदिवस होऊनी विस्मरण सहज स्थिती वर्ततसे. मग त्या व्यावसायिका सहज करू लागला तयाचे काज. काज होता तेजपुंज सकळ चाहती आदराने. मग आसन वसन भूषणासहित व्यावसायिक सकळ संपादित. ऐसे परी काही दिवस त्या स्थितीत लोटून गेले तयाचे. या परी व्यावसायिक धान्य भरुणी अति अमुप उज्जयिनी शहर अवंतिका मार्ग धरिला तयाचा. मार्ग सरता वृषभ कटका येऊनी पोहोचला अवंतिका. तेथे कथेचा रसनिका होईल तो स्वीकारा पुढे. म्हणाल पुढले अध्यायी रस उगेची मानाल स्वचित्तास. ऐसे तरी न म्हणावे पियुष चवी घेता कळो येईल. तरी ती कथा सुधारस थोर वाडी श्रोत्या धुंडी कुमर. मालू ऐसा नामोच्चार नरहरी कृपे मिरवितसे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर चतुर्विंशतितमाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्विंशतितमाध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.